अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, तुमचं आपल्या महाराजांच्या भक्तिमार्ग एक मार्ग स्वामी सेवेचा ह्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. भक्त हो, जेव्हा आपल्या आयुष्यात काही संकट येतात ना आणि आपला तेव्हा स्वामींवरती प्रचंड विश्वास असतो, म्हणजे कितीही काहीही झालं तरी स्वामी माझी साथ कधीच सोडणार नाही, हा विश्वास जेव्हा आपल्याला वाटतो ना तेव्हा स्वामी आपल्या मदतीला नक्कीच धावून येतात. ते संकट कितीही मोठं असू देत, ती घडणारी गोष्ट कितीही अशक्य असली ना तरी ते स्वामी कृपेने नक्कीच शक्य होते. तर असाच आजचा ह्या ताईंचा अनुभव आहे. चला तर मग ताईंच्या शब्दात ह्या अनुभवाला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर ह्या ताई म्हणतात की सर्वप्रथम सर्व भक्तांना श्री स्वामी समर्थ. मी सरिता, सोलापूर जिल्ह्यातल्या एका छोट्याशा खेड्यात राहते. मी साधी गृहिणी आहे. माझं आयुष्य काही खास नाही, पण एक गोष्ट मात्र मनापासून आहे, माझा स्वामी समर्थांवरचा प्रचंड विश्वास. मी रोज सकाळी उठून घरकामाला लागण्याआधी स्वामींच्या फोटोसमोर दिवा लावते, नमस्कार करते आणि एक छोटीशी प्रार्थना करते. स्वामी, तुम्ही आहात ना, सगळं मी तुमच्यावर सोपवते. आमचा संसार फारसा सोपा नाही. नवरा खाजगी कारखान्यात रोजदारीवर काम करतो. पगार थोडा आहे. दोन लहान मुलं, सासूबाई आणि माझी तब्येत अधूनमधून बिघडत असते. तरीही मी सगळं स्वाभिमानाने सांभाळत होते. कधी कोणासमोर हात पसरायची माझ्यावरती वेळ आली नव्हती आणि ते तसं करणं मला आवडलंही नव्हतं. पण एक दिवस असा आला की माझं धैर्यच कमी पडलं. माझ्या मोठ्या मुलाच्या पोटात अचानक प्रचंड दुखायला लागलं. मी सुरुवातीला सर्व घरगुती उपाय केले, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. गावच्या डॉक्टरांनी तालुक्याच्या दवाखान्यात पाठवलं. सोनोग्राफीमध्ये कळलं की त्याच्या आतड्यात गाठ आहे आणि तातडीने ऑपरेशन करावं लागेल. हे ऐकून तर मी हादरूनच गेले. ऑपरेशनचा खर्च 50,000पेक्षा जास्त होता. आमच्याकडे एवढे पैसे नव्हते. थोडीफार बचत होती, पण ती देखील आता पुरणार नव्हती. कोणाकडे मदत मागणं मला जड जात होतं, कारण आत्तापर्यंत मी कधीच कोणाकडे हात पसरले नव्हते. माझा नवरा तर शांतच बसला होता. सासूबाई देवाची प्रार्थना करत होत्या. मी पण तशीच बसून होते. स्वामींना फक्त हाका मारत होते. काय करू काहीच समजत नव्हतं. अगदी डोळ्यासमोर सर्व अंधार आला होता. त्या रात्री मी एकटीच स्वामी समर्थांच्या फोटोसमोर बसले आणि त्यांच्याकडे पाहताच टचकन माझ्या डोळ्यात पाणी आलं. मी डोळे मिटून मनातूनच म्हणाले, स्वामी बघा, माझं बाळ संपलंय. तुमच्यावर विश्वास ठेवला आहे. आता तुम्हीच काहीतरी करा. माझ्या मुलाला वाचवा. त्याला असं वाईट अवस्थेत सोडून जाऊ नका. तुमची मी परीक्षा घेत नाही, पण तुम्ही असाल तर नक्कीच काहीतरी होईलच. स्वामी, तुम्ही प्रत्येक वेळेस मदतीला धावून येता. ह्या दिवशीसुद्धा काहीतरी नक्कीच चमत्कार करा.
आणि मी तशीच स्वामी समर्थांच्या फोटोसमोर झोपी गेले. त्या रात्री माझे मिस्टर हॉस्पिटलमध्ये होते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तर चमत्कारच घडला. गावातील श्री जोशी, जे स्वामी समर्थांचे भक्त होते, पण ते पहिल्यापासूनच आमच्या गावामध्ये खूप श्रीमंत होते. मात्र त्यांच्या श्रीमंतीचा त्यांना अजिबात देखील गर्व नव्हता. ते खूपच चांगले माणूस होते. त्यांची स्वामी समर्थांवर खूप श्रद्धा होती. त्या दिवशी काय झालं, ते आमच्या घरी आले आणि ते मला म्हणाले की सरिता, काय झालं? काल रात्री मला विचित्रच स्वप्न पडलं. स्वामी समर्थ म्हणाले की तुझ्या शेजारच्या मुलाला मदत कर. सकाळी उठून मला तुझ्या घराची दिशा दाखवली गेली. आणि ते ऐकून माझ्या डोळ्यात पाणी आलं. मी त्यांना सगळं सांगितलं. त्यांनी तत्काळ 50,000 रुपये दिले आणि म्हणाले, हे घे, वेळ आली की देवच मदत करतो. हे मी देतोय असं समजू नकोस. हे स्वामींचंच काम आहे आणि त्यांनी हे काम फक्त माझ्या हाताने करून घेतलं आहे. स्वामींनी मला त्या योग्य ठरवलं, यामुळे मला फार आनंद आहे. आणि मग ते पैसे आम्ही घेतले आणि तत्काळ लगेच हॉस्पिटलमध्ये गेलो. तिथे गेल्यावरती आम्ही ते पैसे सर्व डिपॉझिट केले आणि डॉक्टरांना मुलाचं ऑपरेशन करायला सांगितलं. डॉक्टरांनी मुलाचं ऑपरेशन केलं. ऑपरेशन जवळजवळ तास दीड तास चालू राहिलं. तोपर्यंत आमच्या जीवात जीव नव्हता. मात्र स्वामींवरचा विश्वास किंचितही डगमगला नव्हता. काहीही होणार नाही हा आम्हाला पूर्ण विश्वास होता. आणि नंतर शेवटी ऑपरेशन यशस्वी झालं. मुलगा काही आठवड्यातच पूर्ण बरा झाला. मी ते पैसे थोडे थोडे करून परत दिले, पण माझ्या मनात कायमचं काहीतरी बदलून गेलं. आज मी खात्रीने सांगू शकते की स्वामींवर विश्वास ठेवल्यावर भीती नाहीशी होते. प्रश्न संपत नाहीत, पण त्यांना सामोरं जाण्याचं बळ हे नक्कीच मिळतं. माझ्या मुलाचं आयुष्य वाचणं हा फक्त चमत्कार नव्हता, तर तो माझा स्वतःचा एक अनुभव होता. तर भक्तांनो, स्वामी समर्थांची कृपा कधी, कुठून आणि कशी येईल हे सांगता येत नाही, पण ज्याच्या मनात निस्वार्थ श्रद्धा आहे त्याला अनुभव हा नक्कीच मिळतो. माझ्यासारख्या अनेक भक्तांच्या जीवनात स्वामी समर्थांनी अशीच अदृश्य मदत केलेली आहे, कारण अखंड विश्वास हेच खरे शक्तिस्थान आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर भक्तांनो, तुम्हाला ह्या सरिताताईंचा अनुभव कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच स्वामींचे नवनवीन अनुभव पाहण्यासाठी आपल्या भक्तिमार्ग एक मार्ग स्वामी सेवेचा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्हाला पण जर स्वामी समर्थाच्या सेवेत असेच काही अनुभव आले असतील तर ते तुम्ही आम्हाला पाठवू शकता. आम्ही ते इतर स्वामी भक्तांपर्यंत नक्की पोहोचवू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही पण कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.